मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला जर भयकथा पाठवायची असेल तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे अंधारातली बस. ही कथा आहे एका अशा बस प्रवासाची जो साधा वाटत होता, पण काहीतरी विचित्र आणि भयानक घडणार होतं. राहुलने आपल्या मित्रासोबत एका गावी जाण्याचा निर्णय घेतला होता. एका गावात त्याच्या मित्राचं लग्न होतं आणि त्यासाठी त्याने एक रात्रभर चालणारी ST बस पकडली. बसमध्ये खूप कमी प्रवासी होते आणि बाहेर प्रचंड पाऊस पडत होता. प्रवास सुरू झाल्यानंतर अर्धा तास झाला तरी रस्त्यावर अजिबात वर्दळ नव्हती. राहुल खिडकीतून बाहेर पावसाच्या थेंबांना पाहत होता. अंधार आणि पावसामुळे वातावरण अजूनच भयानक झालं होतं. तितक्यात बसचा वेग कमी झाला. राहुलला खिडकीतून एक झोपडी दिसली आणि त्याच्याबरोबरच बस थांबली. तिथे एक बाई उभी होती. तिचा चेहरा झाकलेला होता. ती बसमध्ये चढली आणि राहुलच्या बाजूला येऊन बसली. तिच्याकडून थंडगार वारा येत असल्यासारखं वाटत होतं. राहुलने तिला एकदा नजर भरून पाहिलं, पण तिला पाहून तो घाबरला. तिचे डोळे काळे कुट्ट आणि चेहरा पूर्ण पांढरट होता. तिचं अस्तित्व त्याला अस्वस्थ करू लागलं, पण त्याने काही विचारलं नाही. रात्रीच्या अंधारात बस पुढे जात राहिली. त्या बाईने अजून एकदाही काही बोललं नव्हतं. अचानक बसचं इंजिन बंद पडलं. ड्रायव्हरने इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. बाहेर पाऊस अजूनही जोरात सुरू होता. तेवढ्यात ती बाई बसमधून उतरली आणि शांतपणे जंगलाच्या दिशेने चालत निघाली. राहुल आणि बाकी प्रवासी गोंधळले. त्यातल्या काहींनी विचारले की ती बाई कुठे चालली, पण ड्रायव्हरने सांगितले की त्याने कुठलीच बाई बसमध्ये चालल्याचं पाहिलं नव्हतं. राहुल आणि इतर प्रवाशांना मन हादरलं. त्यांनी पाहिलं तर बसमधल्या बऱ्याच जणांना अचानक थंडी वाजून ताप आला होता. अखेर काही वेळाने बसचं इंजिन चालू झालं आणि त्यांनी बस तिथून पुढे नेली. पण त्याच रात्री बस प्रवाशामधील अनेकांना विचित्र स्वप्न पडली आणि ते सर्व आजारी पडले. काहींनी सांगितले की त्यांनी त्या बाईला जंगलात पुन्हा पाहिलं, तर काहींनी सांगितले की ती बाई एक मृत आत्मा होती, ज्याचं त्या मार्गावर अपघातात निधन झालं होतं. अखेर राहुलला कळलं की त्या बाईचा आत्मा अजूनही त्या रस्त्यावर भटकतो.
आणि जेव्हा कोणीतरी त्या मार्गावरून जातं तेव्हा ती त्याच्यासोबत बसते, आपल्या मृत्यूच्या कहाणीची आठवण करून देण्यासाठी. राहुलच्या मनात अजूनही ती बाई बसमधून उतरलेली आठवण ठाण मांडून बसली होती. त्याचं शरीर थरथरत होतं आणि त्याच्या आजूबाजूचे प्रवासी अजूनही अस्वस्थ वाटत होते. बस अखेर त्याच्या गावी पोचली, पण त्या घटनेची चाहूल अजूनही प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती. राहुल गावी पोचला, पण त्याचं मन काही शांत होत नव्हतं. त्याने मित्राला सगळं सांगितलं, पण मित्रांनी ते उडवून लावलं. अरे, तू फार विचार करतोस, प्रवासात थोडी थकवा वाटतोस, असं म्हणून मित्राने त्याला समजण्याचा प्रयत्न केला. पण राहुलच्या मनात एक गोष्ट खटकत होती. तो पुन्हा त्या रस्त्याचा शोध घ्यायचा ठरवत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलने त्या रस्त्याचा पत्ता शोधून तिथे जाण्याचा निर्णय घेतला. तो त्या ठिकाणी पोहोचला जिथे बस बंद पडली होती आणि ती बाई जंगलात हरवली होती. राहुलने तिथे शोध घेतला, पण तिथे काहीच नव्हतं. त्याने आजूबाजूच्या गावकऱ्यांशी चर्चा केली आणि काहींनी सांगितले की त्या जागेच्या आसपास एक अपघात घडला होता. काही वर्षापूर्वी एका बाईचा अपघात झाला होता आणि तिला तिथेच मरण आलं होतं. ती बाई या रस्त्यावर नेहमीच प्रवाशांना दिसते, पण जेव्हा ती त्यांच्याजवळ येते तेव्हा काहीतरी विचित्र घडतं. राहुलला हे ऐकून धक्का बसला. त्याने त्या बाईच्या अपघाताच्या जागेवर जाऊन पाहिलं आणि त्याचं मन सुन्न झालं. तिथे त्या बाईच्या आत्म्याची उपस्थिती त्याला जाणवू लागली. अचानक एक थंड वारा सुटला आणि राहुलला असं वाटलं की कोणीतरी त्याच्या मागे आहे. त्याने मागे वळून पाहिलं. तीच बाई, तिचे काळे डोळे त्याच्यावर रोखलेले होते. ती काहीही न बोलता त्याच्याकडे पाहत होती. राहुलच्या हृदयाची धडधड वाढली. त्याचे पाय जड झाले आणि तो तिथून पळून जायला धावत सुटला. तो जसा गावाच्या वेशीपर्यंत पोचला तसा त्याने मागे पाहिलं, पण ती बाई अदृश्य झाली होती. राहुलला आता ठामपणे खात्री झाली होती की त्या आत्म्याचा काहीतरी रहस्य आहे आणि तो त्याला सोडणार नव्हता. त्याने गावकऱ्यांकडून आणखीन माहिती गोळा करण्याचा निर्णय घेतला. त्याला समजले की त्या बाईचा आत्मा शापित आहे. तिला तिथेच तिच्या प्राणांसाठी लढा देत बस सोडून चालायला लागलं होतं, पण तिचा जीव वाचला नाही. ती आजही त्या ठिकाणी अडकून पडली आहे आणि जो कुणी त्या मार्गावरून प्रवास करतो त्याला तिचा भास होतो. राहुलला कळलं की तिच्या आत्म्याची शांती करण्यासाठी काहीतरी विशेष करावं लागेल. त्या आत्म्याला मुक्त करण्यासाठी त्याने एक आध्यात्मिक साधकाला भेटायला ठरवलं. आता त्याचा प्रवास फक्त बसचा नव्हता, तर त्या आत्म्याचं रहस्य सोडवण्याचा होता. राहुलने त्या साधकाची मदत घेऊन आत्म्याला मुक्त करण्यासाठी तयारी सुरू केली.
पण पुढे काय होणार? ती बाई त्याला पुन्हा कधी दिसणार का? तिचं शापित अस्तित्व त्याला सोडणार की त्याच्या आयुष्यात आणखीन भयप्रद घटना घडणार? राहुलने साधकाच्या सांगण्यानुसार तयारी सुरू केली. त्या आत्म्याला मुक्त करण्यासाठी एका विशेष विधीची गरज होती, ज्यात रात्री त्या अपघाताच्या जागी जाऊन तिथे पूजा आणि हवन करणं आवश्यक होतं. साधकाने राहुलला सांगितलं, ही जागा खूप शक्तिशाली आहे. तिथं प्राचीन काळापासून वाईट आत्म्यांचा प्रभाव आहे. तिला मुक्त करायचं असेल तर तुला धैर्याने आणि श्रद्धेने या विधीला सामोरं जावं लागेल. रात्रीची वेळ होती आणि राहुल त्या जंगलाकडे निघाला. त्याच्यासोबत साधक आणि त्याचे काही जवळचे मित्र होते. वातावरण खूपच गूढ आणि भयावह होतं. संपूर्ण जंगलात अंधार पसरला होता आणि वारा जोराने वाहत होता. प्रत्येक पावलागणिक राहुलला जणू काय कोणीतरी त्याच्या मागे आहे असं वाटत होतं. ते सगळे त्या अपघाताच्या ठिकाणी पोहोचले आणि साधकाने विधी सुरू केला. धूप आणि मंत्रोच्चारांनी वातावरण आणखीच गडद झालं. काही वेळाने अचानक त्या ठिकाणी थंडगार वारा वाहू लागला. राहुलला असं जाणवलं की काहीतरी अस्तित्व त्याच्याकडे येते. तेवढ्यात झाडांच्या सावल्यांमधून एक आकृती समोर आली. तीच बाई, ती बाई पुन्हा राहुलच्या समोर उभी होती. तिचे डोळे अजूनही त्याच्यावर रोखलेले होते. राहुलला ती आधीपेक्षा जास्त भयानक वाटली. तिचा चेहरा जास्त विकृत झाला होता आणि तिच्या चेहऱ्यावर आक्रोश दिसत होता. साधकाने जोरात मंत्रोच्चार सुरू केले. तू शांती प्राप्त करशील, तुझा शाप संपेल, आता या जगातून मुक्त हो, असं म्हणत साधकाने तिला मुक्त करण्याचा प्रयत्न केला. पण ती बाई रागाने ओरडू लागली, जणू ती साधकाच्या प्रयत्नांना विरोध करत होती. तिचं ओरडणं भयानक होतं, जणू सगळं जंगल थरथरत होतं. राहुल आता खूपच घाबरला होता, पण त्याने धैर्य दाखवलं आणि त्या बाईकडे पाहत जोरात विचारलं, तुला काय हवं आहे? का मला त्रास देत आहेस? त्या क्षणी ती बाई काही क्षण थांबली. तिचा आक्रोश थोडा शांत झाला आणि तिच्या डोळ्यामध्ये दुःख दिसू लागलं. ती काहीतरी सांगू पाहत होती. साधकाने राहुलला इशारा केला, ती बोलू इच्छिते, तिची कहाणी ऐकून घे. राहुलने तिला शांतपणे विचारलं, तू कोण आहेस? तुझं दुःख काय आहे? त्या बाईने डोळ्यातून अश्रू ढाळले आणि हळू आवाजात सांगायला सुरुवात केली, माझं नाव गौरी होतं.
काही वर्षापूर्वी येथे माझा अपघात झाला. मला मदतीची गरज होती, पण कोणीही मला मदत केली नाही. मी तडफडत येथेच मरण पावले. माझ्या आत्म्याला शांतता मिळत नाही, कारण माझं अपूर्ण दुःख अजूनही आहे. राहुल आणि साधक तिचं दुःख ऐकून स्तब्ध झाले. ती बाई म्हणाली, माझं प्रेत तिथं झाडाखाली पडलं होतं, पण कोणी मला योग्य प्रकारे दफन केलं नाही. माझ्या आत्म्याला शांती हवी आहे, मला तिथून मुक्त कर. साधकाने मंत्राचा जोर वाढवला आणि राहुलने तिची इच्छा पूर्ण करण्याचं वचन दिलं. त्यांनी तिथल्या जमिनीखाली तिचं प्रेत शोधून तिला योग्य प्रकारे विधी करून दफन केलं. त्या क्षणी ती बाई शांत झाली. तिच्या चेहऱ्यावर दुःखाचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटलं. तिचा आत्मा आता मुक्त झाला होता. राहुलच्या डोळ्यासमोर ती बाई हळूहळू गायब झाली. जंगल शांत झालं आणि वारा थांबला. त्या घटनेनंतर राहुलला समजलं की प्रत्येक आत्म्याचं दुःख ऐकणं आणि त्यांना शांतता देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. राहुलने त्या अनुभवातून खूप काही शिकवलं. तो जेव्हा परत आपल्या मित्राकडे आला तेव्हा त्याने त्या आत्म्याला शांती मिळवून दिल्याचं समाधान व्यक्त केलं. त्याचा प्रवास फक्त बसमधून सुरू झाला होता, पण तो एका भयावह आणि अपूर्ण आत्म्याला मुक्त करण्यासाठी संपला होता. राहुलने त्या बाईच्या आत्म्याला मुक्त केलं होतं, पण त्याच्या मनात अजूनही काही प्रश्न शिल्लक होते. त्याला जाणवत होतं की सगळं काही संपलेलं नाही. जेव्हा तो घरी परतला तेव्हा काही दिवस सर्व काही ठीक होतं, पण काही काळानंतर त्याला विचित्र स्वप्न पडू लागली. त्यात त्याला तीच बाई पुन्हा दिसू लागली आणि तो जेव्हा जागा होता असे तेव्हा त्याच्या खोलीत थंडगार हवा असायची, जणू काही तिचं अस्तित्व अजूनही त्याच्या आजूबाजूला आहे. राहुलने पुन्हा साधकाला भेटायला ठरवलं. तो साधकाच्या आश्रमात पोहोचला आणि त्याला सर्व काही सांगितलं. साधकाच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. आत्म्याचं दुःख संपलं, पण ती पूर्णपणे मुक्त झालेली नाही. साधक म्हणाला, तुझ्या प्रवासात काहीतरी उणीव राहिली आहे. कदाचित तुझ्या काही अनपेक्षित परिणाम घडले असतील. राहुल गोंधळला होता. त्याने सगळी विधी व्यवस्थित केल्याचं आठवलं, पण साधक म्हणाला की आत्म्याच्या जगात काही गोष्ट आपल्या हातात नसतात. काही आत्मे फक्त एका ठिकाणीच नव्हे तर इतरही अडकलेले असतात. साधकाने राहुलला एका नवीन ठिकाणी जाण्याचा सल्ला दिला. ते ठिकाण म्हणजे त्या बाईचं मूळ गाव. तिथं काहीतरी महत्वाचं आहे, जिथं तुला तिचं दुःख समजेल आणि तिची खरी मुक्ती होईल, साधक म्हणाला. राहुलने त्या बाईच्या गावाचा शोध घेतला. तो गाव खूपच लहान आणि एकाएकी होतं. गावात पोचल्यावर त्याला काही जुने लोक भेटले, ज्यांनी त्याला सांगितले की गौरीचं आयुष्य खूप वेदनादायी होतं. तिचं लग्न लहान वयातच ठरलं होतं आणि तिला तिच्या सासऱ्याच्या लोकांनी खूप छळलं होतं. शेवटी ती आपल्या पतीसोबत नव्हे तर स्वतःच्या दुःखामुळे एकटीच मृत्यूच्या दिशेने निघून गेली.
गावकऱ्यांनी सांगितले की तिच्या मृत्यूनंतर तिचं प्रेत शोधणं आणि तिला दफन करणं इतकं सोपं नव्हतं, कारण तिचा पती आणि सासऱ्याच्या लोकांनी तिच्या मृत्यूची जबाबदारी स्वीकारलीच नव्हती. त्यांचं अपमानकारक वागणं तिच्या आत्म्याचं खरं कारण होतं. ती त्या अपमान आणि वेदनेतून सुटू शकत नव्हती. हे ऐकून राहुलला समजलं की त्याला अजून एक विधी करावा लागणार आहे, जिथं तिच्या आत्म्याला संपूर्ण न्याय मिळेल. त्याने गावातच एक छोटं हवन आयोजित केलं, जिथं तिच्या आत्म्याला माफी आणि न्याय मिळावा म्हणून प्रार्थना केली. त्या रात्री राहुलने अखेरचं स्वप्न पाहिलं. त्यात ती बाई हसत होती, तिचे डोळे शांत होते आणि तिचं अस्तित्व पूर्णपणे बदललेलं होतं. धन्यवाद असं म्हणत तिने राहुलला निरोप दिला. ती आता संपूर्णपणे मुक्त झाली होती. राहुलला त्या दिवशी समजलं की आत्म्यांच्या जगात केवळ विधी पुरेसे नसतात, त्यांना न्याय आणि समजूतही मिळणं गरजेचं असतं. त्याने त्या गावातून परत येताना मनात एक प्रकारचा शांतीचा अनुभव घेतला आणि त्या प्रवासानं त्याच्या जीवनाला नवं शिकवण दिलं. राहुलचा प्रवास जरी संपला असं वाटत असलं तरी त्याच्या आयुष्यात काहीतरी अजून बाकी होतं. काही आठवड्यांनी जेव्हा तो आपल्या दैनंदिन जीवनात व्यस्त होत झाला होता, त्याला पुन्हा काही विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. रात्रीच्या वेळी त्याच्या घरात विचित्र आवाज यायला लागले. कधी पावलांचा आवाज, कधी खिडक्या आपोआप उघडण्याचा, तरी कधी अचानक थंडगार वातावरण होणं. राहुलने याकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण एक रात्री त्याला ती बाई पुन्हा स्वप्नात दिसली. मात्र यावेळी तिचा चेहरा तसाच शांत होता, पण ती जणू काहीतरी सांगू इच्छित होती. राहुलला आता नक्कीच असं वाटलं की अजून काहीतरी बाकी आहे, काहीतरी असं होतंय ज्याचं उत्तर त्याला अजून मिळालेलं नाही. त्याने पुन्हा साधकाला भेटायला ठरवलं. साधकाने त्याला सांगितलं, कधी कधी आत्मा मुक्त होतो, पण काही विशिष्ट गोष्टी त्याचं पूर्ण होणं आवश्यक असतं. कदाचित तिच्या जीवनाशी संबंधित काही रहस्य अजूनही उघड व्हायच्या आहे. राहुलने त्या बाईच्या कुटुंबाची आणि गावकऱ्यांची अधिक चौकशी केली. त्याला समजले की गौरीचं एक अपूर्ण स्वप्न होतं. तिच्या मृत्यूपूर्वी ती आपल्या लहान भावाला काही महत्त्वाचं सांगू इच्छित होती, जे ती कधीच सांगू शकली नव्हती. तिचा भाऊ लहान असताना त्याचं अपहरण झालं होतं आणि तिचं असं म्हणणं होतं की त्या घटनेत काहीतरी गूढ होतं. राहुलने त्या गोष्टीचा मागोवा घेतला. तो जेव्हा त्या गावात पुन्हा गेला, त्याला काही जुनी कागदपत्र आणि लोकांच्या आठवणीमधून समजले की गौरीच्या भावाचं अपहरण एका संपन्न व्यापाऱ्यानं केलं होतं.
मात्र त्या व्यापाराचं नाव कधीच उघड झालं नव्हतं आणि तिच्या भावाचा शोध लागला नव्हता. राहुलला आता कळलं की गौरीला आपल्या भावाच्या बाबतीत न्याय मिळावा हे तिच्या आत्म्याच्या मुक्ततेसाठी खूप महत्त्वाचं होतं. राहुलने त्याचं संशोधन सुरू ठेवलं आणि शेवटी त्याला त्या व्यापाराचं नाव समजलं, जो आता मृत होता. पण त्या व्यापाराच्या कुटुंबात अजूनही त्याच्या गुन्ह्याचे काही पुरावा होती. राहुलने त्या पुराव्याच्या आधारे पोलीस तपासणीची मदत घेतली आणि अखेर गौरीच्या भावाच्या अपहरणाचा आणि त्याच्या मृत्यूचा खुलासा झाला. जेव्हा राहुलने हे सत्य उघडलं, त्याचं गूढ सुटलं आणि गावातील लोकांना ह्या सत्याची माहिती दिली. त्या रात्री राहुलला पुन्हा एकदा स्वप्न पडलं, पण यावेळी गौरीचा चेहरा पूर्णपणे शांत होता आणि तिने फक्त एकच वाक्य राहुलला सांगितलं, आता मी पूर्णपणे मुक्त आहे, तुझे आभार. राहुलच्या मनात आता कोणताही प्रश्न शिल्लक नव्हते. त्याने आपलं काम पूर्ण केलं होतं आणि या अनुभवातून त्याला आत्म्याबद्दल, न्यायाबद्दल आणि जीवनाच्या अनेक गूढ गोष्टीबद्दल खूप काही शिकायला मिळालं. राहुलने जरी गौरीच्या आत्म्याला मुक्त केलं असलं तरी त्याच्या आयुष्यातील गूढ प्रवास मात्र संपलेला नव्हता. काही दिवस शांततेत गेले आणि त्याचं जीवन पुन्हा नेहमीप्रमाणे सुरू झालं. पण एके दिवशी त्याच्या मोबाईलवर एक अनोळखी नंबरवरून फोन आला. तो गौरीच्या आत्म्याला मुक्त केलं, पण तुझा प्रवास इथेच संपत नाही. त्या आवाजाने राहुलला आश्चर्यचकित केलं. राहुलने विचारलं, तू कोण आहेस आणि हे सगळं कसं माहीत आहे तुला? मी तुझ्यासारखाच आहे, ज्यांनी आत्म्याशी संबंधित काही गूढ प्रश्न सोडवले आहेत. पण आता एक मोठं संकट येत आहे आणि त्यात तुला सहभागी व्हावं लागेल. राहुलला हे ऐकून धक्का बसला. त्याच्या डोक्यात खूप विचार चालू झाले. त्याने त्या अनोळखी व्यक्तीला अधिक माहिती विचारली, पण फोन अचानक कट झाला. त्याच रात्री राहुलला एका नवीन जागेबद्दल स्वप्न पडलं. एक जुनाट हवेली, जिथे भयान वातावरण होतं. त्या हवेलीबद्दल त्याला कधीच काही माहिती नव्हती, पण त्याच मन त्या जागेकडे आकर्षित झालं होतं. दुसऱ्या दिवशी त्याने त्याच्या स्वप्नातील हवेलीचा शोध घेतला. आश्चर्य म्हणजे ती जागा खरोखरच अस्तित्वात होती आणि त्या जागेबद्दल लोक बोलत होते की ती जागा शापित आहे. राहुलला कळलं की या नवीन हवेलीत खूप आत्मे अडकलेले आहेत आणि ते केवळ एकाच कारणाने अडकलेले होते. तिथे एक जुना विधी चुकीने केला गेला होता. त्या हवेलीत कोणीतरी खूप वर्षापूर्वी काही गूढ साधने केली होती, ज्यामुळे अनेक आत्म्यांना मुक्ती मिळू शकली नाही. राहुलने ठरवले की तो या नव्या रहस्याचा मागोवा घेणार. त्याने त्या हवेलीच्या इतिहासाची माहिती गोळा केली आणि त्या जागेचा भूतकाळ शोधू लागला. त्याला तिथल्या घटनाचा उलगडा होईपर्यंत त्याच्या आयुष्यात एक मोठं वळण येणार होतं.
राहुलने ठरवलं की तो त्या हवेलीचा शोध घेणार आणि तिथल्या आत्म्यांना मुक्त करणार. एका शनिवारच्या रात्री तो हवेलीच्या दिशेने निघाला. हवेली जंगलाच्या मध्यभागी होती आणि तिथं पोचणे हेच एक आव्हान होतं. रस्त्यावर अंधार दाटलेला होता आणि कोणताही आवाज नव्हता, फक्त झाडांच्या पानांची खसखस आणि अधूनमधून येणारे कुत्र्यांचे भुंकण्याचे आवाज. राहुल हवेलीच्या गेटजवळ पोचला. गेट मोठं जड लोखंडाचं होतं, पण ते बंद नव्हतं. त्याने गेट ढकलून आत प्रवेश केला. हवेली खूपच जुनाट होती. बाहेरच्या भिंतीवर काळ्या शैवालांनी आणि वेलींनी कब्जा केला होता. खिडक्या तुटलेल्या होत्या आणि हवेत एक विचित्र थंडगारपणा होता. राहुलने लहान दिवाचा प्रकाश चालू केला आणि आत शिरला. हवेलीत प्रवेश करताच त्याला तीक्ष्ण थंडगार वाऱ्याची झळ लागली. वातावरण खूपच भेसूर होतं, जणू काही त्या जागेत शतकानुशतकं एखादं रहस्य लपलेलं होतं. आत जाताच त्याला जुन्या फर्निचरचे तुकडे, तुटलेल्या आरशाचे तुकडे आणि अनेक धूळमय वस्तू दिसल्या. त्याला एक गोष्ट जाणवली, हवेली खूपच शांत होती, जणू एखादं मोठं वादळ येण्याआधीच शांतता असावी. राहुलने हवेलीच्या खोली खोलीत जायला सुरुवात केली. प्रत्येक खोलीत त्याला काही विचित्र गोष्टी जाणवत होत्या. कधी भिंतीवर रक्ताचे ठिपके, कधी एखादं झुलणारं झाडू, तर कधी अचानक हवेत लपलेला कुंदवास. त्याला असं जाणवत होतं की काहीतरी त्याच्या मागे आहे, पण जेव्हा तो वळून पाहायचा तेव्हा तिथं काहीच नसायचं. अखेर त्याला हवेलीच्या मुख्य हॉलमध्ये एक जुना तक्ता सापडला, ज्यावर काही गूढ चिन्ह कोरलेली होती. या तक्त्याभोवती काही मोमबत्त्या होत्या, ज्या कित्येक वर्षापासून तशाच तशा ठेवल्या होत्या. तक्त्यावर लिहिलेलं होतं, या हवेलीतील आत्म्यांना मुक्त करण्यासाठी त्यांचा दुःखद भूतकाळ उघडा करावा लागेल. राहुलने तिथं अधिक चौकशी केली, तेव्हा त्याला एक गूढ पुस्तक सापडलं, ज्यात या हवेलीच्या इतिहासाचा उलगडा होता. त्यात लिहिलं होतं की या हवेलीतील मालकाने वर्षापूर्वी एका गुप्त विधीमुळे अनेक निरपराध लोकांना मारलं होतं. त्या लोकांच्या आत्म्यांना मुक्त करण्यासाठी त्यांचं सत्य बाहेर आणलं पाहिजे. राहुलने आता समजून घेतलं होतं की त्यांचं काम इथेच संपणार नाही. त्याने पुस्तकातील माहितीवरून या आत्म्यांच्या मृत्यूमागचं कारण शोधायला सुरुवात केली. त्याने गावातील जुन्या लोकांना भेटलं आणि त्यांच्याकडून माहिती मिळवली. त्यांना माहीत होतं की या हवेलीमध्ये खूप लोक गायब झाली होती आणि त्यांचं गूढ कधीच उलगडलं नव्हतं.
जेव्हा राहुलने हे सर्व गूढ उकलायला सुरुवात केली, त्याचवेळी हवेलीतील आत्मे जास्त आक्रमक होऊ लागले. प्रत्येक रात्री हवेली अधिक भेसूर वाटू लागली, आवाज जास्त होऊ लागले आणि राहुलला त्याच्या स्वप्नातून इशारे मिळू लागले. राहुलचं काम आता अधिक धोकादायक होतं. त्याला हे आत्मे मुक्त करायचे होते, पण त्यासाठी त्याला त्यांच्या मृत्यूमागचं गूढ उलगडणं गरजेचं होतं. त्या आत्म्यांचा दुःखद भूतकाळ शोधून काढणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं हेच त्याचं अंतिम ध्येय होतं. राहुलने त्या गूढ पुस्तकातील माहिती वाचून अधिक विचार केला. त्याला समजलं की हवेलीतील आत्मे केवळ भटकत नव्हते, तर त्यांचं आयुष्य कुणीतरी जबरदस्तीनं संपवलं होतं. त्या पुस्तकात हवेलीच्या मालकाबद्दल लिहिलं होतं की तो एका काळ्या जादूचा साधक होता, ज्याने आत्म्याचं बलिदान घेतलं होतं आणि त्यातून अमरत्व मिळवण्याचा प्रयत्न केला होता. पण त्या विधीमध्ये काहीतरी चूक झालं आणि त्यांचे परिणाम हवेलीतील लोकांच्या आत्म्यांना भोगावे लागले. राहुलने त्या पुस्तकातील आणखीन एक गूढ पान पाहिलं, ज्यावर एक विशिष्ट विधीचं वर्णन होतं. हा विधी आत्म्यांना मुक्त करण्यासाठी केला जाऊ शकत होता, पण त्यात धोका होता. जर विधी अयशस्वी झाला तर त्या आत्म्यांचा राग अधिक उग्र होईल आणि राहुलला गंभीर परिणाम भोगावे लागतील. राहुलने हे वाचून एक निर्णय घेतला. त्याला या आत्म्यांना मुक्त करण्यासाठी प्रयत्न करायचा होता. त्याने गावातील एका अनुभवी साधकाला भेटलं. साधकाने राहुलला त्या विधीची तयारी कशी करायची याबद्दल माहिती दिली. त्यांचं म्हणणं होतं की या आत्म्याचा त्रास संपवायचा असेल तर तुला त्यांचं सत्य संपूर्णपणे उघड करावे लागेल. तुझ्या धैर्यावर आणि शुद्ध अंतःकरणावर हा विधी अवलंबून आहे. राहुलने साधकाच्या मार्गदर्शनानुसार विधी करण्याचं ठरवलं. एका चंद्रकोरीच्या रात्री हवेलीच्या मध्यभागी असलेल्या हॉलमध्ये तो विधी करण्यासाठी सज्ज झाला. त्याने तक्त्यावर लिहिलेलं गूढ चिन्ह पुन्हा तयार केली आणि आवश्यक साहित्य गोळा केलं. हवेली आताशा अधिक भयान वाटू लागली होती. खिडक्या स्वतः उघडत होत्या आणि अचानक येणारा थंड वारा वातावरणाला अधिक भीषण करत होता. विधी सुरू झालं आणि राहुलने पुस्तकात लिहिल्याप्रमाणे मंत्र म्हणायला सुरुवात केली. वातावरण जड होत चाललं होतं. हवेलीतील आत्म्याचा राग आणि दुःख राहुलच्या सभोवताल वाढू लागलं. प्रत्येक मंत्रामुळे हवेली अधिक हलू लागली, जणू आत्मे त्याच्यावर आक्रमण करणार होते. शेवटच्या मंत्राच्या आधी हवेलीतील सगळे दिवे अचानक विझले आणि राहुल एकटाच त्या अंधारात उभा राहिला. त्याला आवाज ऐकू येऊ लागले, भीतीने भरलेले, दुःखाने बुडालेले आत्म्यांचे रडणारे आवाज. त्या क्षणी राहुलच्या मनात भीतीचं वादळ आलं, पण त्याने त्यांचं धैर्य एकत्र केलं. राहुलने मंत्राचा शेवटचा शब्द उच्चारला आणि तात्काळ हवेत एक तेजस्वी प्रकाश निर्माण झाला. हवेली हलायला लागली आणि जोराचा वारा येऊन सगळं काही फिरायला लागलं. काही क्षणात सगळं शांत झालं आणि हवेत शांतता पसरली. हवेलीतील आत्मे शांत झाले होते.
राहुलने डोळे उघडले तेव्हा त्याला जाणवलं की हवेलीचं वातावरण पूर्ण बदललं होतं. त्या अंधारा कोपऱ्यातून येणारे विचित्र आवाज आणि भीतीचं वातावरण आता पूर्णपणे नाहीसं झालं होतं. त्याने स्वतःला जिवंत असल्याबद्दल नशीबवान मानलं. त्याला आता पूर्ण खात्री होती की त्याने आत्म्यांना मुक्त केलं आहे. त्याने स्वतःचं काम पूर्ण केलं होतं. तो जसा हवेलीच्या बाहेर पडलं तसं त्याला स्वप्नातली ती स्त्री पुन्हा एकदा दिसली. आता मात्र ती शांत होती. तिने फक्त राहुलकडे पाहिलं आणि हलका हसून गायब झाली. राहुलने तो प्रवास पूर्ण केला होता आणि आता त्याचं जीवन सामान्य होईल असं वाटत होतं. पण आतून त्याला जाणवत होतं की भविष्यात त्यांचं धैर्य आणि आत्म्याशी असलेलं नातं पुन्हा एकदा परीक्षेला येऊ शकतं.
मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या भयानक कथांची माहिती तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची सपोर्ट म्हणजेच आमच्या कथांची शक्ती आहे.